गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गोवर्धन घी प्रस्तुत बाप्पा मोरया तयारी आगमनाची, सहप्रस्तुत महिंद्रा ट्रॅक्टर्स नेहमीच टफ या विशेष कार्यक्रमात मी श्रुती राहुल सायगावकर आपलं स्वागत करते. मराठी संस्कृती, सण, परंपरा अभिमानानं अंगाखांद्यावर मिरवणारा आणि जपणारा परिसर म्हणजे गिरणगावचा. गिरणगाव म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर येतं लालबाग. मग गणेशोत्सवाची तयारी आणि उत्साह अनुभवायचा असेल तर लालबागमध्ये यावंच लागेल आणि त्यामुळेच आज आपण आलो आहोत लालबागमध्ये. लालबाग मुंबई आणि परिसरातल्या चित्रशाळांचं हे माहेरघर. लालबागमध्येच आपण आलो आहोत कांबळी आर्ट्स या ठिकाणी. तर आपल्या सोबत आहेत लालबागच्या राजाची मूर्ती घडवणारे आणि सेलिब्रिटींचा बाप्पा साकारणारे संतोष रत्नाकर कांबळी. स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
यावर्षी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अर्थात भक्तांना पडलेला आहे, तसा तुमच्या समोरही तो प्रश्न असणारच, की ज्या उंचच उंच मूर्ती होत्या आपल्या मुंबईतलं विशेषतः गणेशोत्सवाचं ते एक वैशिष्ट्य होतं, त्या 16, 20, 22 फुटाच्या मूर्ती या 4 फुटात कशा साकारायच्या, निश्चितच आव्हान होतं मोठं.
नक्कीच. यावर्षी असं आहे की गेल्या वर्षीपासून जो कोरोनाचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्यामुळे गर्दी टाळण्यासाठी आज हा जो BMCनी किंवा पोलिसांनी जो निर्णय घेतला आहे, तो त्याप्रमाणे गेल्या वर्षी तर आम्ही राजा बसवला नव्हता, पण यावर्षी लोकांची खूप इच्छा अपुऱ्या राहिल्यात की आम्हाला नवस करायचा वगैरे, आणि सगळ्यांच्याच बाबतीत, सर्व गणपतींच्याच बाबतीत. यावर्षी आम्ही 4 फुटाचा राजा केलेला आहे आणि तो अशा पद्धतीत आहे की आज ऑफकोर्स हे चॅलेंजिंग आहे, कारण लोकांच्या मनामध्ये जी एक बाप्पाची आकृती आहे जी 14 फुटी, नेहमी बाप्पाला आपण नतमस्तक होतो आणि आता तो पूर्णपणे 10 फूट कमी करून 4 फुटावर आला आहे, तर ते आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग काम होतं, अजूनही आहे.
मागचं वर्षही कोरोनाच्या संकटाचं राहिलेलं आहे. ह्या वर्षात सुद्धा निर्बंध अनेक आहेत, अडचणी, आव्हानं सुद्धा अनेक आहेत. अर्थात तुमच्या समोरचं या सगळ्या काळातलं एक आव्हान होतं ते म्हणजे अर्थात त्या आधीपासून सुरू झालेलं महागाई असेल आणि त्याच्यामुळे आलेली जी आर्थिक एक गणितं सांभाळण्याची कसरत, ती कशी नेमकी करताय, विशेषतः ही 2 वर्ष सुद्धा पकडून सांगाल.
जसं आता दरवर्षीप्रमाणे आम्ही वर्षानुवर्ष मोठे गणपती करत आलो सार्वजनिक मंडळांसाठी किंवा घरच्यासाठी वगैरे. आज जो 4 फुटावर बाप्पा आणला आहे त्यामुळे लोकांची आर्थिक परिस्थिती, खूप बिकट झालेली आहे. आज म्हणजे आमचा आज वर्षानुवर्ष परंपरा आहे, बरेच जणांचे यावरती म्हणजे रोजगार चालू आहेत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आज बऱ्याच गोष्टी म्हणजे प्लास्टरपासून जे लागणारं रॉ मटेरियल आहे तेही खूप महाग झालं आहे. त्यामुळे आज असं नाही की पूर्वी ज्या किमती होत्या त्याच्यामध्ये नक्कीच 30 ते 40% वाढ झालेली आहे. त्यासाठी आम्हाला क्लायंट म्हणजे आमचे जे आमच्याकडनं जे मूर्त्या नेतात त्यांनाही आम्हाला सांभाळायचं आहे. त्यामुळे आम्ही जास्त प्राईज वाढवूनही चालत नाही. गणपतीवरती बऱ्याच लोकांच्या रोजगार आहे. जसं म्हटलं की आज 10 दिवस गणपती जरी बसले कुठेही म्हणजे सगळीकडे, तर आज त्याच्यावर बारीक सारीक हारवाल्यांपासून फुलं, अगरबत्ती, व्हेरिएशन्स म्हणजे डेकोरेशन्स आहेत, सगळ्यांचा स्फोट एका गणपतीच्या उत्सवावरती आहे.
एक असा सगळ्यांच्याच म्हणजे सगळ्या भक्तांच्या आणि भाविकांच्या डोक्यात होतं की यंदा तरी निदान आपल्याला का होईना LEDवर असेल किंवा ऑनलाईन असेल आपल्याला बाप्पांचं दर्शन घडणार आहे, जसं लालबागच्या राजाचंही घडेल. पण एक लोकांच्या डोक्यात अगदी आधीपासनं काही मूर्तींचं एक आकृती, एक रेखा ठरलेली आहे किंवा एक रूप ठरलेलं आहे. लालबागची राजाची मूर्ती म्हणजे अशीच किंवा तेजुकायाची मूर्ती म्हणजे अशीच, परळचा राजा असा, गिरगावचा राजा असा. तर ते एक कुठेतरी आता 4 फुटांवर येतं आहे. उंची आणि भाविकांची भक्ती याच्यासाठी म्हणजे हा एक थोडासा हे असणार आहे की तो म्हणजे हा मर्यादा जरी आली असली तरी निश्चित भक्तांचा उत्साह नाही कमी झालेला.
मर्यादा आहे. तरी मी एकच सांगेन, हो, यावरती मी एकच सांगेन की आज गणपती म्हणजे लालबागचा राजा असो, आमचा चिंचपोकळीचा चिंतामणी असो, गणेश गल्ली असो, कुठलीही मूर्ती असो, आज पारंपरिक आमच्या सगळ्या मूर्त्या आहेत. आज बाप्पा जरी कमी झाला तरी उंचीची मर्यादा भक्तीला म्हणजे आज कितीही जरी उंची असली तरी भक्ती तेवढीच राहणार आहे. उंची आणि भक्तीचा काही त्याच्यात संबंध नाही आहे. आज भले राजा 4 फूट असला तरी आज भक्ती तेवढीच राहणार आहे, लोकांचं प्रेम तेवढंच राहणार आहे.
बाप्पाला आपण सगळेच जण साकडं घालूया की बाबा येणारा पुढचा गणेशोत्सव तरी आम्हा सगळ्यांचा हा कोरोना मुक्त असो, असंच साकडं घालूया. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. तर आपण गणेश मूर्तींबद्दल जाणून घेतलेला आहे. सजावटीचा भाग बाकी आहे. तर मखरं असतील तर ती नेमकी कशा स्वरूपात किंवा कुठल्या ऑप्शन्समध्ये आत्ता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत ते जाणून घेणार आहोत. या सगळ्यात सध्या जी मागणी आहे ती इको फ्रेंडली मखरांना. आता इको फ्रेंडली मखर म्हटल्यानंतर जे साधारणतः नाव डोळ्यासमोर येत आहे ते आहे नानासाहेब शेणकर यांचं. त्यामुळेच आता इथून आपण जाणार आहोत नानासाहेब शेणकर यांच्या उत्सवी या इको फ्रेंडली मखर प्रदर्शनात. तर आपल्यासोबत आहेत उत्सवीचे नानासाहेब शेणकर. सर, स्वागत आहे आपलं TV9 मराठीमध्ये. इको फ्रेंडली मखरांचा पर्याय तुम्ही दिला, जवळजवळ 15 ते 20 वर्षापूर्वी तुम्ही हा पर्याय दिला आणि तोही बऱ्यापैकी परवडेल अशा किमतींमध्ये दिला. या वर्षीचं काय वेगळेपण, डिझाईन्समध्ये काही वेगळेपण, काही सादरीकरणातलं वेगळेपण, काय नेमकं?
नाही, यावर्षी सगळीकडेच अडचण आलेली आहे. पण आम्ही काय केलं, आमच्या ज्या कलाकृती आहेत त्याच्यामध्ये असेंब्ली मोठ्या मोठ्या केल्यात, कारण मूर्त्यांची उंची कमी झाली आणि बजेट कमी असल्यामुळे उत्सवीनं पहिले त्याच्यावर लक्ष केंद्रित करून जसे हे पॅटर्न आहेत ह्याच पॅटर्नला असेंब्ली म्हणजे मोठा केला त्याला. त्याच्यामुळे काय झालं की जे स्टेज आहे किंवा ज्यांचे गणपती 2-3 फुटाचे आहेत त्यांना हे सहज बसवता आले. अशा प्रकारे आम्ही सर्व कलाकृतीमध्ये बदल घडवले आणि अशा प्रकारे उंची कमी करणं, त्याच्यामध्ये ह्यावेळेस काय केलं, याच्यासाठी हे असे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रीनरीसाठी पक्षी प्राणी याचा थोडा उपयोग करून लहान मुलांना आनंद होईल अशा प्रकारे उत्सवीनं प्रयत्न केलेले आहेत. यावर्षी काय झालं की प्रत्येकजण वाट बघतोय, डेकोरेशन हवं आहे, मूर्त्या छोट्या आहेत आणि सगळ्यात मोठं म्हणजे बजेटचा प्रश्न आला. मग आम्ही उत्सवीने आमचं एक व्रत आहे की नाही, गणेश भक्तांना चांगलं द्यायचं, स्वस्तही द्यायचं, फोल्डिंगही द्यायचं, परत वापरणार. आणि ह्यावर्षी आम्ही तो निश्चय केला की आम्ही गणपतीच्या ह्या सगळ्या डेकोरेशनच्या किमती जवळजवळ 30 ते 60% कमी केल्या. म्हणजे अगदी प्रॉफिटच नाही ठेवला, मटेरियलचा खर्चच घेतोय आम्ही. त्याच्यामुळे सगळे गणेश भक्त आनंदित आहे. लोकांकडे थोडासा पैसाही कमी, वर्गणी कमी येते आणि तो विचार करून आम्ही ठरवलं नाही ठीक आहे, यावर्षी आपण प्रॉफिट घ्यायचंच नाही आहे. आणि माझी जी मोठी कंपनी सायनेज अँड ग्राफिक्स, त्याच्यातले इंजिनियर्स, आर्ट डायरेक्टर, आर्टिस्ट, त्याच्यातला 100 लोकांचा स्टाफ मी इकडे वापरतो दरवर्षी. ह्यावर्षी त्यांना सगळ्यांना मी उभं केलं आहे. अशा प्रकारे किमतीमुळे खूप आनंद झाला आहे लोकांना आणि तो दिसतोय त्यांच्या चेहऱ्यावर. एक दुसऱ्याला सांगतात उत्सवीने किमती कमी केल्यात सगळीकडे, अगदी जगभर ते झालेलं आहे की उत्सवी संस्थेच्या कलाकृतीच्या किमती कमी झाल्यात.
तुम्ही जगभराचा उल्लेख केलेला आहे, तर मला एक विचारायचं आहे की आत्ताचं साधारणतः काही निर्बंधांचं, प्रवासाचे निर्बंध असतील किंवा इतर प्रत्यक्ष एखाद्या ठिकाणी जाण्याचे निर्बंध जर पाहिले, तर एखाद्याला जर इथे येणं शक्य नसेल मखर घेण्यासाठी, तर त्याच्यासाठीची पर्यायी व्यवस्था तुम्ही अर्थात गेल्या काही वर्षात उभी केली असेलच. मात्र त्यासोबतच घरपोच मखर असेल किंवा अगदी परदेशांमध्ये सुद्धा यावर्षी काही आहे का विशेष मागणी अशी की मखरांसाठीची गेल्या काही वर्षातली काय तो बदल नेमका, आणि ह्यावर्षी तिथपर्यंत मखरं पोहोचवणं म्हणजेच ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोचवणं यासाठीची काही वेगळी व्यवस्था उभी करावी लागली?
जे स्वप्न बघितलं होतं ना फोल्डिंग, रिजनेबल किमती, ते माझं आज साकार झालं. 21 वर्षापूर्वी मकर फोल्डिंग असावं, किंमत कमी असावी. पण आता काय झालं की बाजारात कोणी मकर बनवले नाही आहे. आम्ही किमती कमी केल्या, लोकांना उत्सव साजरा करायचा आहे. मग मागणी माझी अमेरिकेपासून जपानपर्यंत, ऑस्ट्रेलियापासून अगदी अबुधाबी, दुबईपर्यंत मागण्या आल्या माझ्याकडे. आणि खरं आता जे माझं कष्ट होतं, जे आमच्या आयडियाज होत्या त्या कामाला लागल्या. हे फोल्डिंग आहे, पाठवायला सोपं झालं, किमती कमी केल्या. त्याच्यामुळं माझे जे आता लोकं आहेत, सगळे लोकं पॅकिंग करतात. ॲमेझॉनबरोबर आम्ही टायअप केलं, काही खाजगी कंपन्या आहेत कुरिअरच्या, त्यांच्याबरोबर टायअप केलं, एक एअरलाईनच्या कुरिअर कंपनीबरोबर टायअप केलं. अशा प्रकारे शेकडो मकर माझे आता जगभर चाललेले आहेत. त्यामुळे ह्यावर्षी त्याच्यातला जो गुण आहे मकरमधला, ह्या फोल्डिंग, तो फोल्डिंग मकरचा गुण आम्हाला 20 वर्षांनी कामाला आला. लोकांना आनंद साजरा करण्यासाठी पाठवता आलं, त्याच्यात मला खूप आनंद झाला ह्यावेळेस.
निश्चित. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. तर बाप्पाच्या मूर्ती आपण पाहिलेल्या आहेत, इको फ्रेंडली मखरही आपण पाहिलेलं आहे. अर्धी तयारी झाली आपली बाप्पाच्या आगमनासाठीची, मात्र एक महत्त्वाचा भाग राहिलेला आहे तो म्हणजे बाप्पाच्या नैवेद्याचा, गोडधोड मिठाई. अर्थात मात्र त्यासाठी काय व्हरायटी आलेली आहे बाजारात किंवा मिठाई शॉप्समध्ये हे आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी जावं लागणार आहे आपल्याला ठाण्यात. तर आता आपण आलो आहोत ठाण्यात बाप्पाच्या नैवेद्याच्या खरेदीसाठी आणि अर्थात बाजारात काय व्हरायटी आलेली आहे ते पाहणार आहोत आज आपण. मात्र बाप्पाचा नैवेद्य खरेदी करण्यासाठी माझ्यासोबत आहे स्टार प्रवाहाच्या रंग माझा वेगळा या मालिकेतली श्वेता, अर्थात अभिनेत्री अनघा भगरे. अनघा, हाय. तर आज आपण बाप्पाचा नैवेद्य खरेदी करणार आहोत, काय व्हरायटी आहे तेही पाहणार आहोत. तू येशील ना माझ्यासोबत? चलो जाऊया, चला. तर अनघा, आपण आलेलो आहोत आज टिपटॉप मिठाईवाले या ठिकाणी. अर्थात या वर्षीची नेमकी काय बाप्पासाठीची मोदकांची असेल किंवा मिठाईची असेल व्हरायटी आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मात्र ते दाखवणार कोण आहेत तर आपल्यासाठी, म्हणजे आपल्याला हे सगळी व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत खास टिपटॉपचेच ओनर आहेत आपल्यासोबत जयदीप शहा.
नमस्कार, नमस्कार. Welcome ma'am, welcome ma'am.
नमस्कार, स्वागत आहे आपलं. स्वागत आहे.
नावाप्रमाणेच शॉप आहे, एकदम टिपटॉप आणि खूप गोष्टी दिसतात मला. बरं, तुम्ही सुरू करा, <laughs> मी तोपर्यंत.
नाही नाही, अनघा फुडी आहे मला माहिती आहे. सो आपण त्या सगळ्यावर वळूया, पण सगळ्यात आधी तुम्हाला या वर्षीसाठीची काही स्पेशालिटी टिपटॉप मिठाईवाल्यांनी आणलेली आहे का, काय नेमकी व्हरायटी आहे ती?
यावर्षी आम्ही खूप मोदक बनवलेले आहे. एव्हरी इयर आम्ही बनवतो आहे. यावर्षी आम्ही एक नवीन प्रकार बनवलेला आहे मोदकमध्ये, तो आहे 7 सीड्स मोदक. आता काय आहे, कोरोनामुळे सगळ्यांना हेल्थ बेनिफिट्स एव्हरी प्रोडक्टमध्ये पाहिजे, म्हणून हे वर्षी आम्ही 7 सीड्स मोदक हे एक इम्पॉर्टंट प्रोडक्ट आहे आमच्या हे वर्षच्या मोदकच्या रेंजमध्ये.
ओके, सेवन सीड्स म्हणजे ते सीड्स आहेत वेगवेगळे, थोडंसं त्याच्याबद्दल सांगू शकाल?
तो सेवन सीड्समध्ये आहे सनफ्लावर सीड्स, पंपकिन सीड्स, अलसी, black sesame seeds, white sesame seeds, असे प्रकारचे वेगवेगळे सेवन प्रकारचे सीड्स आहे.
ओके. पण आणि गोड म्हणजे कसं, जास्त गोड, कमी गोड असतो, त्यात काही व्हरायटी त्या स्पेशली ह्याच्यात आहे?
कमी गोड आहे आणि गुडमध्ये बनवलेले आहे, साखरमध्ये नाही बनवलेले तो मोदक.
सो डाएट कॉन्शियस लोकांचा विचार तुम्ही केलेला आहे. अनघा, हां, म्हणजे ॲक्च्युली तू फूडी पण आहेस, तुला काहीतरी आलेलं आहे डोक्यात.
मी खरं तर फूडी आहे आणि गणपती हा माझा सगळ्यात आवडता फेस्टिवल.
करेक्ट.
गोड खायला आवडतं मला. पण आता असं झालंय की डाएटमुळे मला ना गोड बंद करावं लागलं आणि आता हे तुम्ही इतकं दाखवताय आणि त्यात मला <laughs> खूप त्रास होतोय ते बघून. तर तुम्ही आमच्यासारख्या लोकांसाठी काही बनवलंय का?
हो, मी तो तुमच्यासाठी लोकांसाठी बनवलेले आहे. एक मी इंट्रोडक्शन पूर्वी दिला सेवन सीड्स मोदक आणि टोटली शुगर फ्रीमध्ये आम्ही बनवलेले आहे जॅगरी मोदक, खजूर मोदक आणि अंजीर मोदक.
ओके. दाखवू शकाल म्हणजे आपल्याला ते बघता येऊ शकतील?
शुअर. शुअर.
चला, आपण आता बघूया मोदकांची व्हरायटी. अनघा, इतक्या प्रकारचे मोदक असू शकतात मार्केटमध्ये बाप्पाच्या नैवेद्यासाठी, खरं तर विचारही करता येणार नाही, पण ते सगळी व्हरायटी आणि यावेळेसची एक वेगळी सेवन सीड्सची व्हरायटी सुद्धा इंट्रोड्यूस केलेली आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी टिपटॉप मिठाईवाल्यांनी. बघूया आपण. सर सांगाल?
हे टोटल रेंज आहे आपल्या मोदकमध्ये. आपल्या गणपतीला फ्रूट्सचे इम्पॉर्टंट असतात, म्हणून आम्ही फाईव्ह फ्रूटमध्ये फाईव्ह वेगवेगळी प्रकार बनवलेले आहे. त्याच्यामध्ये आहे kiwi modak, mix fruit modak, strawberry modak, mango modak and pineapple modak. आणि हे शुगर फ्रीचे तीन प्रकार आहे. त्याच्यामध्ये आहे डेट्स खजूर मोदक, अंजीर मोदक आणि जॅगरी म्हणजे गुडचे मोदक.
मला तुम्हाला सर विचारायचं आहे की एवढी व्हरायटी तुम्ही नैवेद्याची म्हणजे स्पेशली मोदकांची आणलेली आहे, मार्केटमध्ये साधारण काय डिमांड असते? म्हणजे दरवर्षी काही वेगळा एक हे असतो काय नेमकं? म्हणजे मार्केटचा एक अंदाज तुम्हाला, इतकी वर्ष तुम्ही आता इथे आहात, ठाणेकरांचा नेमकं काय हे असतो?
हम लोग सेकंड जनरेशन है टिप टॉप मिठाई वाला में और सिंस 1996 हम लोग मिठाई manufacturing and modak festival celebrate करते हैं. जैसे जैसे हमको इतने मोर देन 25 इयर्स सेलिब्रेट करते हुए हो गए थानेकर के हिसाब से, हेल्थ बेनिफिट्स के हिसाब से अभी ज़्यादातर लोग मोदक की डिमांड कर रहे हैं और बाकी स्वीट्स की भी डिमांड जो है वो रिलेटेड टू हेल्थ बेनिफिट्स के हिसाब से कर रहे हैं. तो उसको हम प्रॉपर फोकस करके उसी पे ध्यान दे रहे हैं और उसी पे ज़्यादा फोकस करके उस टाइप के प्रोडक्ट्स जो है वो बना रहे हैं. हमारे पास Sugar free modak के अलावा हमारे पास हेल्थ बेनिफिट के लिए बारले के मोदक है, नाचनी के मोदक है, वैसे बहुत सारे प्रकार के मोदक और अदर स्वीट्स अवेलेबल है.
सर, तुम्ही सांगत होतात आता मिठाईची व्हरायटी तर सांगितली, पण यावेळेला आता कोरोनाचे काही निर्बंध सुद्धा आहेत. काही वेळेला इथे येऊन मिठाई घेऊन जाणं शक्यही नाही होणार. काय त्याच्यासाठीचा काही पर्याय ठेवलेला आहे का?
त्याच्यासाठी आम्ही एक होम डिलिव्हरी सर्व्हिस तर आहेच आमची आणि आमचे सगळे प्रोडक्ट झोमॅटोवर पण अवेलेबल आहे. तुम्ही झोमॅटोवर पण ऑर्डर करू शकता तो प्रोडक्टला.
सॉरी,
हां, नाही नाही, म्हणजे तू ट्राय कर.
ते अजून एक म्हणतात तर मला असं वाटतं की एक ट्राय करावं.
हां हां, नाही, तू ट्राय डेफिनेटली कर.
चाललं असतं म्हणा. हा आहे जॅगरी मोदक.
बरं, तो टेस्ट जो 7 सीड्सचा होता कसा होता?
प्लीज, माझं असं म्हणणं आहे, प्रत्येकाने एकदा तरी तो खायलाच हवा, कारण की it's a different modak. आपल्याला वाटत पण नाही आपण डाएटचा मोदक खातोय. प्लीज ट्राय करा.
आणि हा आहे जॅगरी मोदक.
जॅगरी मोदक,
जॅगरी.
ओके ओके.
गुड़ाचे मोदक.
ठाणेकर, तुम्ही खूप लकी आहात.
<laughs> हा कसा आहे?
हा मोदक मेल्ट होतोय तोंडात, खूपच सुंदर. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं डाएट असून सुद्धा मी इतकं गोड खाऊ शकते.
सो नैवेद्यासाठीची व्हरायटी आपण खूप बघितलेली आहे अनघा. एवढी व्हरायटी क्वचितच कुठे मिळेल, राईट?
एक्झॅक्टली. आता हे ट्राय करायचं म्हटलं तर प्लीज तुझाही दिवस जाणार आणि आपला वेळ जाणार.
हां हां,
पण आता मला हे खाल्ल्यानंतर असं वाटतं की जरा चटपटीत काहीतरी खावं आणि क्रेविंग होते कसली.
एक्झॅक्टली, मलाही आता तेच वाटायला लागलंय.
आपल्याकडे काही चटपटीत आहे का? कारण मला इथे सगळं गोड दिसतंय.
उसके लिए मैं सजेस्ट करूंगा हमारा जो दूसरा जो स्टोर है, जो विजिट करेंगे हम, टिप टॉप मिठाई वाला, थाना स्टेशन के पास, वहाँ पर आपको बहुत सारे प्रकार के नमकीन और फरसान की वैरायटीज़ मिलेंगे. So let's go there.
तर बाप्पाच्या नैवेद्यासाठीची मोदकांची व्हरायटी आपण पाहिलेली आहे. मात्र आता भूक चळवली, काहीतरी चटपटीत खायचंय. त्यासाठी जाणार आहोत ठाणा स्टेशनला टिपटॉप मिठाईवाले या ठिकाणी. मात्र तिथे जाण्याआधी खास गोवर्धन घी यांच्याकडून गिफ्ट हॅम्पर आहे यांच्यासाठीचं, ते आपण त्यांना देऊया. तर हे गोवर्धन घी यांच्याकडूनचं खास गिफ्ट हॅम्पर आहे तुमच्यासाठी sir.
Thank you so much. Thank you Govardhan.
तर यंदाचा गणेशोत्सव साजरा करूया गोवर्धन घीपासून बनवलेल्या उत्पादनांसोबतच. अर्थात ही उत्पादनं बनवलेली आहेत गाईच्या 100% दुधापासून बनवलेली.
नमस्कार. टिपटॉप मिठाईवाल्याच्या दालनात आपण सर्व गिरायकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यावेळी आम्ही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी खूपच नवीन व्हेरायटीज बनवलेल्या आहेत मोदकाच्या. तुम्ही त्याचा जरूर आस्वाद घ्या आणि तुम्हाला ते नक्की आवडेल. तुम्हाला खूप खूप गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
तर चल अनघा, आज सर आपल्याला काय व्हरायटीचं स्नॅक्स खिलवतात?
I am waiting.
हां, ॲक्च्युली मीही आता हंगरी आहे. तर सर, हां, ॲक्च्युली म्हणजे स्नॅक्सची व्हरायटी आहे.
कमाल. मी तेच क्रेविंग करते कधीपासून, खूप भूक लागली आता.
हां
हे आमच्यासाठी आहे का?
सर, काय आज आमच्यासाठी?
हे तुमच्यासाठी आहे.
Thank you.
Thank you. So आम्ही आता,
आम्ही सुरू करू, म्हणजे तुमची
Enjoy your snacks.
Yes,
Permission असेल तर.
Yeah, thank you.
thank you.
Let's have this yummy food.
Anagha, प्लेटमधले सगळेच पदार्थ यम्मी दिसत आहेत.
पण मला असं वाटतं की तुझ्यामुळे माझं डाएट आता तुटणार आहे, कारण की चालतं ग, पण असं एखाद दिवस करूनच माझं सगळं चाललंय.
सो नाही, ठीक आहे, एखाद दिवशी चालतं, एखाद दिवशी चालतं.
<laughs> येस.
अळूवडीने सुरुवात मी अळूवडीने करते.
Not only sweet but जर स्नॅक्स पण असे असतील तर मी आता ठाण्याला शिफ्ट होते, इथेच बाजूला.
म्हणजे फक्त गोड नाही, म्हणजेच मिठाईचाच भाग नाही, तर स्नॅक्सही खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. अनघा आणि मी आम्ही स्नॅक्स एन्जॉय करतोय. पण आत्तापर्यंतचा आम्ही सगळा सिरियलचा पार्ट जो पाहिलेला आहे, इंटरेस्टिंग आहेच टप्प्याटप्प्यावर. येणाऱ्या काळातलं काही म्हणजे काय नेमकं काही सांगू शकशील?
एक्झॅक्टली. म्हणजे मला आपल्या ऑडियन्सला सांगायला आवडेलच, जे खूप रागराग करतात माझा. <laughs> म्हणजे मला पर्सनल मेसेजेस इतके येतात रागाचे की का त्रास देतेस तू दीपाला, का छळतेस, नको करूस, श्वेता काय अशी, तसे एक अनेक मेसेजेस येतात आणि मला मजा येते वाचून, कारण की हीच ती माझी कॉम्प्लिमेंट आहे. पण आता काय होणार, म्हणजे दीपाला मुलं झाल्यानंतर पुढची स्टोरी काय हे सगळेच उत्सुक आहेत, कारण की आता कार्तिक आणि दीपा एकत्र येणार की नाही, किंवा त्यांच्या बाळांचं काय होणार, त्यांना कळणार की नाही की हे दोन्ही बाळं आपलीच आहेत वगैरे. या सगळ्यात एक खूप मोठा ट्विस्ट येणार. तुम्ही सिरियल बघा आणि TV9 बघा.
तर बाप्पाच्या गोड गोड नैवेद्यासोबत म्हणजेच मिठाईंसोबत आपण स्नॅक्सचीही टेस्ट केलेली आहे आणि त्यासाठी आपण आलो होतो टिपटॉप मिठाईवाले या ठिकाणी. अर्थात त्यासाठी आपल्याला आभार मानायचे आहेत त्याच्या ओनर म्हणजेच टिपटॉप मिठाईवालेचे ओनर जे आहेत उर्वी शहा यांना, आणि त्यासाठी आपण त्यांना खास गिफ्ट हॅम्पर देतोय गोवर्धन घी यांच्याकडून.
तर यंदाचा गणेशोत्सव साजरा करूया गोवर्धन यांच्या उत्पादनांसोबतच जी बनवलेली आहेत गाईच्या 100% दुधापासून. तर अर्थात आपल्याला सोबत म्हणजे या सगळ्या ही जी आपण बाप्पाची मूर्ती असेल, त्यानंतरचं मखरांचं असेल किंवा विशेषतः मिठाईची जी आपण टेस्टिंग केलेलं आहे आणि त्यासाठी जी जी खरेदी केलेली आहे बाप्पाच्या नैवेद्याची, त्यासाठी आपल्याला साथ दिली, खास साथ दिली अभिनेत्री अनघा भगरेनं. अनघा, खूप खूप धन्यवाद तुझे.
Thank you so much. मला खरं तर TV9 चे खूप खूप आभार मानायचे. की मी जसं म्हटलं की एक टेस्टी असा माझा दिवस गेला आहे आणि thank you म्हणायचं आहे टिपटॉप मिठाईवाले यांचे, कारण की त्यांनी मला गोडसोबतच एक चटकदार अशी चव दिली आहे आणि खूप मजा आली आहे. आणि I hope यंदाचा गणेशोत्सव तुम्हाला सगळ्यांना खूप छान आणि सुखाचा जावो आणि लवकरच आपल्यावरचं जे हे कोविडचं संकट आहे ते लवकरच जावो, सगळ्यांची कामं लवकरात लवकर सुरू होत. आणि I am sure Ganpati Bappa हा जसं आपण म्हणतो सुख करताय आणि दुःख हरताय, तसंच यावेळेला सुद्धा होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एक लवकरच खूप मोठा आनंद येणार आहे, त्याचबरोबर सगळ्यांच्या आयुष्यातली दुःखही लवकरच जाणार आहे.
निश्चितच तू जी मनोकामना केलेली आहे ती सगळ्यांचीच पूर्ण हो. तुम्हा दोघींचेही खूप खूप मनापासून आभार. गोवर्धन घी प्रस्तुत बाप्पा मोरया सहप्रस्तुत महिंद्रा ट्रॅक्टर्स नेहमीच टफ या विशेष कार्यक्रमात आज मी इथेच तुमची रजा घेते. उद्या पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.